आई वडिलांचे प्रेम. एका गावात आरव नावाचा एक लहान मुलगा राहत होता. तो खूप चंचल, खूप जिज्ञासू आणि खूप गोड होता. पण एक गोष्ट त्याला नेहमी समजत नसे, आई वडील का इतका त्रास सहन करतात? एके दिवशी तो शाळेतून येताना थकला होता. आईने त्याला पाणी दिलं, डोक्यावरून हात फिरवला. वडिलांनी त्याला खांद्यावर उचलून घरात नेलं. आरव म्हणाला, आई, बाबा, तुम्ही माझी इतकी काळजी का करता? आई हसून म्हणाली, कारण तू आमचं जग आहेस. वडील म्हणाले, जेव्हा तू आनंदी असतोस ना, तेव्हा आमचा थकवा आपोआप गळून जातो. त्या रात्री आरव झोपून गेला, पण आई वडील अजून जागे होते. वडील उद्याच्या कामाची तयारी करत होते आणि आई दुसऱ्या दिवसाचे डबे भरत होती. आरव अचानक जागा झाला आणि त्याने पाहिले की आई वडील अजूनही व्यस्त आहेत. ते दोघे त्याच्यासाठी मेहनत करत होते. तेव्हा त्याला समजलं, आई वडिलांचे प्रेम हे शब्दांनी नाही, तर त्यांच्या कृतीतून दिसतं. ते स्वतः थकलेले असले तरी मुलांसाठी सर्व काही करतात. आरव उठला, आईला मिठी मारली आणि म्हणाला, आई, बाबा, आता मला समजलं, मी मोठा झाल्यावर तुमची काळजी मी घेणार. आई वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं. ते पाणी दुःखाचं नव्हे, तर अभिमानाचं होतं.